तर नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी गंधार या चॅनलवर. तर आज व्हिडिओ बनवण्याचा हेतू म्हणजे काय सांगतो तुम्हाला, नवीन वर्ष सुरू झालं. नवीन वर्षाच्या सुरुवातीला मी जे लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितला असेल ते भाडं मारून मी घरी आलो. त्याच्यानंतर कुठे गेलो नाही आहे. त्याच्यानंतर मी फिरतोय, घरची कामं भरपूर कामं आहेत ती चाललंय. ब्लॉग सध्या ब्लॉगिंग करत नाही आहे. तर आज ब्लॉग शूट करण्याचं कारण म्हणजे यांच्यावर आहे ते पडशील ना रे. हां, तर आज व्हिडिओ ब्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे मला एक गिफ्ट आलंय आणि ते गिफ्ट म्हणजे आपल्याला आलंय ते दुबईवरून आलंय. आपले सबस्क्रायबर आहेत आणि आता आपले यूट्यूब फॅमिली मेंबर झालेत, आमच्या ग्रुपचे मेंबर आहेत. तर मिलिंद दादा ते दुबईला राहायला असतात. तर त्यांनी मला गिफ्ट पाठवले. त्यांना आधी खूप खूप धन्यवाद, thank you. <laughs> पुन्हा एकदा thank you. कारण आधी दाखवतो तुम्हाला काय पाठवलंय ते. हां, आणि मिलिंद दादांचा यूट्यूब चॅनल पण आहे, NRI Milind blogs म्हणून. तर त्या चॅनलला पण मी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्यांच्या यूट्यूबचं नाव आणि लिंक पण देतो. तर त्यांचा चॅनल सर्च करा आणि त्यांना सबस्क्राईब पण करा. तर त्यांनी काय पाठवलंय ते दाखवतो, सरप्राईज आहे. हे बघा, आपल्याला पाठवलंय गिम्बल पाठवलाय. आणि या गिम्बलची मला खरंच मागे मी लग्नाला जाणार होतो ना, त्यावेळेला मी हा ऑर्डर करायच्या ह्याच्यात होतो. म्हणजे ऑर्डर करायचा म्हणजे ह्याचा आहे कुठचा तो DJIचा गिम्बल. पण ते झालं काय त्यावेळी राहून गेलं काही काही कारणास्तव. मग ते घ्यायचं राहिलेलं. तर फायनली दादांनी मला हा गिम्बल पाठवलाय. तर thank you दादा <laughs> पुन्हा एकदा. तर हा अनबॉक्सिंग करूया आपण, बघूया. मी पहिल्यांदाच गिम्बल हातात घेणार आहे, तर बघूया कसा असणार आहे गिम्बल काय. मला काहीच नॉलेज नाही आहे याच्यातलं. तर बघूया, तुम्हाला पण दाखवतो. चला, मांडीवर नको, थांब. मग ओपन कसं करणार मी? मग ओपन कसं करणार? थांब, ओपन करूया. कुठून करू, कसं करू? हां, मला पण नाही माहित कसं.
पप्पा, हे चिकटपट्टी कसे राहू असणार ती?
हे बघ काय काय आहे ना, हे गिम्बल म्हणतात त्याला. काय हा, 1 2 3 खुलजा सिम सिम.
गिम्बल? पप्पा
थांब ना.
पप्पा, ते कुठे लावायचं?
हे बघा <laughs> असं काहीच आहे. सुरुवातीला
हे काय आहे?
Foldable sample gimbal quick start. याची माहिती आहे सगळी, कसं काय आहे ते. हे बाजूला ठेवतो. थांबा, अरे थांबणार आहे तुला.
बाबा, ते
हे पाऊच दिलंय. अरे वा, पाऊच दिलंय एक. त्याच्यानंतर हा, त्याच्यानंतर हे बघा, असं काहीच आहे. पण मी आधी बाहेर काढतो.
बाबा,
मला खरंच खूप उत्सुकता आहे. असं इथे बसतो ना, तिथे ते बघ बघतायत तुला सगळेजण. दिसले?
हा?
दिसले ते?
कुठे?
ते बघ, ते बघ सगळे. हाय कर त्यांना.
हाय.
इथे बस, इथे बस, दिसणार तू त्यांना. हाय कर, हाय कर.
हाय.
हाय. आम्ही काय दाखवतो त्यांना हे बघा. एक मिनिट हा. अरे वा, हे बघा असं आहे.
बाबा, हे काय बघू?
तो स्टँड आहे आणि एक छोटासा ट्रायपॉड पण आहे. थांब आहे, थांब ना रे, व्हिडिओ करतो नंतर दाखवतो तुला, तूच घे नंतर.
मला हे दे.
हे बघा, एक छोटासा ट्रायपॉड पण आहे असा. तो I think इथे कनेक्ट होणार,
पप्पा, पप्पा, इथे कनेक्ट कसं होणार?
इथे कनेक्ट होणार आणि हे हँगिंग करायला. हा अजून थांबणार आहे. हा घे तुला हे. तर आता हा ऑन कसा करायचा काय काहीच माहीत नाही मला, थोडीशी माहिती घ्यायला पाहिजे.
ए पप्पा,
भीती वाटते, ऑटोमॅटिक असतो त्यामुळे काय करू काहीच माहीत नाही. थांब थांब एक मिनिट थांब,
दे दे. बाबा, आमच्यासाठी बाबा हे काका दिसणार.
भीती वाटते मला. ऑन, हा इथे लॉक दिलंय बघा.
बाबा, बाबा, इथे कसं वाटते?
ओके, हा इथे ना त्यांनी लॉक दिलंय, लॉकचं सिम्बॉल दिलाय. हे असं केल्यावर हे लॉक, हे ओपन नाही होणार. आणि हे असा हे उलट फिरवल्यावर म्हणजे अँटी क्लॉकवाईज फिरवल्यावर हे बघा ओपन झाला. ओके, आणि लॉक. हा आता ऑन करायचं काय आहे? हे आयांश कुठे ऑन करायचं?
हा, हे बघ, ऑटोमॅटिक होतं काय?
I think हा ना चार्ज नाहीये, तर मी पहिले चार्ज करतो आणि मग तुमच्याशी बोलतो. हे बघा असं आहे. थांब थांब ना जना, असं आहे. तर पहिले चार्ज करतो. त्याच्यासोबत ना त्यांनी हे बघा ही सी टाईप कॉर्ड दिली आहे, तर चार्जिंगला पहिलं लावतो आणि नंतर तुमच्याशी बोलतो. हा जना, बाय कर त्यांना, भेटूया थोड्याच वेळात.
बाय.
तर मित्रांनो आता फायनली थोडासा चार्ज झालाय, बघूया ऑन करून बघूया याला आपण. आणि याला मी सुचेताचा मोबाईल लावतोय.
आणि इथे बस, इथे बस, दाखवतो तुला काहीतरी. तर आपण याला ना ओपन पहिला करूया. ओपन केला, लॉक केला आणि जरा दे याला. ओके, मोबाईल कुठे टच झाला नाही पाहिजे, इथे टच होतोय. पडतोय ना रे, वजन आहे बऱ्यापैकी मोबाईलला. <laughs> मोबाईल गिम्बलपेक्षा मोबाईलला वजन आहे. अरे आली काय गो? हा दिसतंय, मी
हा.
ऑन करतो आम्ही. हा बघा, अशा पोझिशनमध्ये आलाय. या पोझिशनमध्ये ऑन केल्यावर आता मला बघायला पाहिजे काय काय करायचंय. थांबा एक मिनिट, याच्यात पहिला बघतो काय काय करायचंय. ओके, एक नंबर हे आपलं आपण केलंय, त्याला ऑन केलाय, चार्जिंग केलंय. दोन हे तर झालं, ऑन केलाय मी, ऑन केलाय.
चल ना. चल.
पाय हा बटन दाबून,
कुठे?
तू चला कसे नव्हती, तू असे असे करत होती.
हा बटन दाबून बघतो. हा मागचा, हा बघा, हा मागचा बटन दाबल्यावर प्रेस केल्यावर ना तो असा काय म्हणतात त्याला, आडवा झाला.
चल ना, चल. चल.
परत एकदा दाबून दाखवतो. हा मागचा बटन आहे ना, हा हा बघा असं आहे. ते इथे थोडासा टच होतोय, त्याला वरती घेऊया. कसं घेऊ, बंद करू. मोबाईल बऱ्यापैकी वजन आहे, बऱ्यापैकी वजन आहे मोबाईलला. आता याच्यात शूट करून बघतो. की याला ना जॉयस्टिक दिली एक, त्याने हा हा बघा दिसतोय, दिसता, हा बघा असा फिरतोय.
की बऱ्यापैकी फिरतोय. इथून आपल्याला वर करायचं असले तर वरती खाली, थोडी स्लो मुवमेंट आहे, म्हणजे फास्ट नाही आहे. मला वाटतं मस्त स्मूथ आहे,
हे खाना.
भारी आहे भारी. हे बघा, त्याच्यात अजून भरपूर ऑप्शन असणार आहे, ते मला आता बघायला पाहिजे. अजून काहीच माहिती नाही आहे, हे पूर्ण वाचायला पाहिजे आणि बघायला पाहिजे खूप काय काय असणार आहे त्याच्यावरून. या साईडला झूमिंग, मला वाटतं याला ना याचा ॲप असणार आहे, त्या ॲप थ्रू याला मोबाईल हे करायला पाहिजे, म्हणजे कनेक्ट करायला पाहिजे. मग हे बघा, इथे झूम इन झूम आउटचं बटन दिलं याला, ते पण याला म्हणजे ते ऑपरेट होणार. सध्या नॉर्मली आपण व्हिडिओ शूट करू शकतो असा. हे बघा, मोबाईल जरा सुद्धा हलत नाही. मस्त आहे मस्त. फक्त हा ना मी व्लॉगिंगसाठी म्हणजे गाडीवर यूज करू शकत नाही, कारण एवढे प्रोसेस आहे, हे करेपर्यंत निघून जाणार सगळं. कधी करत बसणार हे एवढं सांभाळत. एखादा फॅमिली ब्लॉग वगैरे शूट करायचा असेल ना तर हा मी यूज करू शकतो मस्तपैकी. तर गाडीवर नाही करणार मी, नाही होणार आहे गाडीवर, शक्यच नाही होणार. मस्त आहे, आवडला आपल्याला. तर याच्यातून एखादा मस्तपैकी व्हिडिओ शूट करूया. आता रात्र झाली आहे, तर उद्या मी याच्यातून एक मस्त व्हिडिओ शूट करतो आणि तो व्हिडिओ आपण सिनेमॅटिक व्हिडिओ शूट करूया आणि बघूया कसा दिसतोय तो. बाकी भारी आहे, बघा. हा बघा, मस्त आहे मस्त. डिंग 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 डिंग. बरोबर ना? फ्रंट असा करतो आला तर. नमस्कार गाववाल्यांनो, कशा आहात? मजेत ना? अरे हा माझ्याकडे फिरतोय. बघूया. पहिला आधी मिलिंद दादांना पुन्हा एकदा thank you. मला काहीच माहीत नव्हतं याचं. तर माझा एक मित्र आहे, त्याच्याकडून बऱ्यापैकी माहिती याची मी घेणार आहे. त्या मित्राला उद्या जाऊन भेटतो आणि माहिती घेतो. याच्यातून मस्त व्हिडिओ शूट करूया आणि तुम्हाला पण दाखवतो. तर आता झोपतो, गुड नाईट, बाय, भेटूया उद्या सकाळी. मंडळी शुभ सकाळ. तर हा आता प्रॉपर चार्ज झाला आहे आणि याचा ॲप मी डाउनलोड केला आहे. त्यांचा QR code होता त्याच्यावर, तर त्याच्यावरून मी ॲप डाउनलोड केला आहे. तर त्या ॲपला ॲप ओपन करून याला कनेक्ट करून बघूया कसा चालतोय तो. तर मंडळी, तर मी आता ना हे बघा गिम्बलला कनेक्ट केला आहे. आता आपण ह्या गिम्बलने शूट घेतोय. हे बघा, आता बाहेर जाऊया.
एक नंबर असं काहीसं वातावरण आहे सकाळचं मस्तपैकी. आणि हा मंडप होता ना तो मी काढून टाकलाय. आणि इथे मी हे बघा दाखवतोय, इथे खाली हे पाईपलाईनचं काम करतोय. काल मी पाईप वगैरे घेऊन आलोय, इथे पाईपलाईन टाकतोय. तर काय भारी वाटतंय बघा. तर आता मी एका जाग्यावरून ना हा शॉट घेतोय स्मूथ. आता फास्ट चालतोय हे बघा. त्याचा तो ॲप डाउनलोड केल्यावर ना भरपूर फास्ट चालतोय. हे बघा, खूप फास्ट एकदम. वरती घ्यायचं असेल वरती घेऊन चालून बघूया आता. इकडे पाणी सुरू आहे आमच्या इथे. इकडे सूर्योदय झालाय. सूर्योदय म्हणजे आता बऱ्यापैकी 10 वाजले जवळजवळ, त्यामुळे सूर्य वरती गेलाय. तर हे मी काल मंडपाचं जे प्लॅस्टिक होतं ते काढलेलं. आणि याचा झूम इन झूम आउटचा जो ऑप्शन आहे ना तो यूज करून आपण बघूया कसा आहे तो. आता मी इथून ना माझा टेम्पो झूम करतो, बघूया कसं होतंय. हे बघा मस्त आहे. Zoom in zoom out, smooth zoom out होतंय. म्हणजे असं नाही की एकदम असं वाटतंय की झूम. हे बघा कसा शॉट येतोय सांगा. मी बऱ्यापैकी फास्ट चालतोय. आता मंदिराकडे जाऊया. इथून अयांश पण माझ्यासोबत येतोय. हा बघा, अयांश, अयांश पण आला. हे जरा ऑपरेट करायला मला हे होतंय थोडासा. अरे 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 अरे, हा
बापा हे जाऊया जाऊया.
त्या देवळात नको जाऊया, इथे जाऊया.
बापा मी भूत चालू भूत फोटो.
हा ह्यांना ॲप कनेक्ट केल्यावर ना यूज करायला मस्तच आहे. खूप खूप स्मूथ एकदम भारी आहे. हे आहे आमचं सिद्धेश्वर मंदिर. हे बघा, असं एक राऊंड शॉट घेऊया झूम आउट करून.
ही आहे पर्णकुटी नामदेव महाराजांची. ते आहे श्री सिद्धेश्वर मंदिर.
जय जय जय.
मी ना आता सेल्फी मोड बघूया. सेल्फी मोड कसा होतो, कसं होतंय, कसं होतंय, उलट यूज करून बघतो. दिसतोय मी? दिसतोय? आपण असा ट्राय करून बघूया. मी आता बऱ्यापैकी चालतोय, म्हणजे व्हिडिओ हलतोय की नाही हे तुम्हाला समजत असेल. माझा हात हा बघा बऱ्यापैकी हलतोय, बऱ्यापैकी असं असं करतोय, पण स्टेबल. आणि हा आहे आमचा बिट्टू. बिट्टू दाखवतो तुम्हाला, बिट्टू हा बघा, बिट्टू. झूमिंग झूम आउट. थोडंसं नवीन असल्या कारणाने यूज करायला थोडा. बिट्टू उन्हात बसलाय मस्तपैकी. चला घरी जाऊया. तर कसा वाटला आमचा गिम्बल? आणि खरंच भारी भारी मस्त आहे यूज करायला ना, एवढा पण हे नाही आहे, इझी आहे. सगळे फंक्शन्स इझी आहेत, मोठं काही नाही आहे. आणि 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 काय अजून काय काय असणार याच्यात ते शिकायचं आहे मला, ते बघूया थोडं थोड्या वेळाने आपल्याला समजेल. तरी मी सकाळी ते वाचून काढलं बऱ्यापैकी. त्यानंतर तो ॲप डाउनलोड केला. ॲप डाउनलोड करून मस्त यूज होतोय, म्हणजे भारी आहे. बघा मी आता इथून झूम इन झूम आउट बघतो. माझं तोंड झूम झालं असेल, झूम आउट झालं असेल. चला घरी जाऊया, बरीचशी कामं आहेत. मी काय काय करतोय सांगतोय तुम्हाला घरी. तर आता हे बघा शेण आणलंय, दाखवतो तुम्हाला, टेम्पोमध्येच आहे. हे बघा एवढं शेण आणलंय काल. तर हे शेण <laughs> उतरवायचंय एवढं.
पप्पा, मी टेम्पो. पप्पा, थांब थांब पप्पा, टेम्पो बसता.
काय काय थांब, टेम्पोत बसूया, थांब जरा थांब, घरी जाऊन येऊया. तर ते शेण उतरवायचंय, त्याच्यानंतर ते पाईपलाईनचं काम करायचंय, ते करणार आहे मी आता. आणि अजून बरीच कामं आहेत, बरीच कामं आहेत. या बागात ना अजून एक ह्याची ड्रिपरची लाईन टाकायची, कारण काही काही झाडांना पाणी लागत नाही आहे, त्यामुळे ते पण करायचे. त्याच्यानंतर दुसरा पंप आहे तो रिपेअर करायचा आहे. बरीच बरीच कामं पडली आहेत, त्यामुळे ब्लॉगिंगवर थोडासा दुर्लक्ष होतोय.
नमस्कार मंडळी.
ए नमस्कार मंडळी नको. तर ना हा ऐक थांब रे आया, <laughs> तर हा गिम्बल ना दुबईवरून आपले मिलिंद दादा आहेत ना, त्यांनी आपल्या फ्रेंडकडे पाठवला. तो ऐक थांब रे, तो फ्रेंड गोव्याला आलेला आणि त्या फ्रेंडकडून हा कलेक्ट केला.
नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी,
मला तर म्हणजे ते त्या साईडला, अरे नको रे थांब ना रे, तर दिवार त्या साईडला तो फ्रेंड राहत होता.
नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी,
तर त्यांच्याकडून कलेक्ट करायला ना अगदी शेवटच्या क्षणाला, म्हणजे ते दुबईला जात, अरे अयान एक मिनिट थांबणार रे,
नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी.
I अयान मी बघ हा फटके देणार आता तुला, फटके, तू मस्ती करतो म्हणून.
बसा.
तर हा गिम्बल आहे ना तो आपले जे गोवन ट्रकिंग ब्लॉग जे निखिल आहे ना त्याने कलेक्ट केला. म्हणजे अगदी अगदी शेवटच्या क्षणाला, म्हणजे ते जात होते दुबईला, त्यांची फ्लाईट होती त्याच दिवशी मी होतो मुंबईत. काय टाकलं या, मी होतो मुंबईत. तर अशा वेळेला त्या सुबोध त्यांच्या घरी गेला आणि त्यांनी कलेक्ट केलं. तर सुबोध म्हणजे निखिल गोवन ट्रकिंग लॉस, त्याचं पण खूप खूप आभार, म्हणजे धन्यवाद त्याला, thank you thank you बाबा. आणि तुम्हाला जे सिनेमॅटिक शॉर्ट्स वगैरे म्हटलेले ना ते मला पण येत नाहीत, तर मी ते आता शिकणार आहे व्यवस्थित शिकून मग त्या ह्या गिम्बलने चांगले व्यवस्थित शॉर्ट वगैरे. तर या गिम्बलला ना हे बघा हा ट्रायपॉड दिला आहे छोटासा. एक मिनिट हा, मी जरा थोडासा हे ॲडजस्ट करतो, दिसतोय मी? हां, तर या गिम्बलला ना छोटासा ट्रायपॉड दिला आहे, तो याला कनेक्ट करतो आणि फेस ट्रॅकिंग जो ट्रॅकिंग मोड आहे ना तो ऑपरेट होतो, म्हणजे प्रॉपर यूज होतोय की नाही ते पण चेक करूया. याला कनेक्ट करतो मी. अरे इथे आता आपण हा गिम्बल कुठेतरी ठेवूया. कुठे ठेवू, कुठे ठेवू, इथे ठेवतो. कसं ऑपरेट होतो तो पण बघू. बघा इथे ठेवलाय. हा मला ट्रॅक करतो का बघूया आधी. मी आता या साईडला येतोय, हा ट्रॅक करतोय बऱ्यापैकी, दिसतोय मी. थोडासा फास्ट मुवमेंट नाहीये, मी फास्ट जर गेलो तर खूप स्लोली इकडे येतोय. हाय, आता मी खाली बसतो, वरती या साईडला बऱ्यापैकी ट्रॅक करतोय बऱ्यापैकी. म्हणजे स्लोली तुम्ही जर काहीतरी बोलायचंय तुम्हाला एखाद्या ठिकाणाबद्दल दाखवायचं असेल तर तुम्ही असं स्लोली, फास्ट नाही पण थोडासा स्लो आहे, स्लो ऑपरेट होतोय, एकदम फास्ट नाही आहे. बघा मी आता किती लांबपर्यंत जाऊ शकतो.
बऱ्यापैकी मी किती लांब आलोय तरी ट्रॅक करतोय तो मला. हा बघा,
पप्पा,
हा बघा, ट्रॅक करतोय.
पप्पा, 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 मी दिसतोय तुला?
तर या साईडला मी दिसतोय का बघ, दिसतोय बघ बघ, मी लपतो त्याच्याबरोबर.
दिसतोय,
बघा बघा बघा, दिसतोय,
दिसतोय.
बघा बघा, इकडे जातो, इकडे इकडे लपून राहूया, लपून राहूया.
नाही, तिथे नको लपू.
तर हा ना <laughs> ट्रॅकिंग मोड पण बऱ्यापैकी मस्त ऑपरेट होतोय. मी आता खाली बसतो, बघूया. ओके चला, म्हणतो काय माहितीये तर बस झालं आता. ह्या गिंबलची नाटकं भरपूर झाली. नाटकं म्हणजे भरपूर खेळलो त्याच्यासोबत. तर आता कामं बरंच आहेत. हे बघा, आपल्याला इथून हा चर आहे ना अजून थोडासा खोल करायचा आहे. ही पाईपलाईन याच्यामधून जाणार आहे आणि परत ते सगळं कामं आहेत. चला आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास कोकणी गंधार या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, लव्ह you.